गातो भाव नाहीं अंगीं । भूषण करावया जगीं । परी तूं पतितपावन । करी साच हें वचन ॥. मुखे म्हणवितो दास । चित्ती माया लोभ आस ॥ तुका म्हणे दावी वेश । तैसा अंतरी नाही लेश। मी हरीचे श्री विठुरायाचे गीत गात आहे, पण माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या मनामध्ये भक्तिभाव नाही. या संसारामध्ये माझी प्रतिष्ठा वाढावी म्हणून मी प्रयत्न करीत आहे. मी पूर्ण भक्तिभावाने हरिनाम गात नाही. मी या संसारामध्ये माझं नाव लौकिक व्हावं यासाठी प्रयत्न करीत आहे. पण हे देवा, तू पतित पावन आहेस असे तुझे ब्रीद आहे, म्हणून माझा उद्धार कर. मी मोठ्या हुशारीने तुझा भक्त आहे असे म्हणतो आणि माझ्या चित्तामध्ये लोभ, मोह, आस हे विकार आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, मी बाहेरून भक्तीचा वेश दाखवतो, पण माझ्या चित्तात त्याचा लेशही नाही. मी फक्त लोकांना दाखवण्यासाठी भक्ती करतो किंवा मी काहीतरी मिळवण्यासाठी भक्ती करतो, असं संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगत आहेत की लोक कसे फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठीच भक्ती करतात किंवा काहीतरी मिळवण्यासाठी देवाची भक्ती करतात. तर ती भक्ती पूर्ण भक्तिभावाने केली पाहिजे, पूर्ण श्रद्धेने केली पाहिजे, तरच तुम्हाला जे पाहिजे तेही मिळेल आणि ते मागावेसुद्धा लागणार नाही.